आषाढ एकादशी पासून चातुर्मासाची सुरुवात झाली आहे. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की आषाढ एकादशीला देवशयनी एकादशी देखील म्हणतात, कारण की या दिवसापासून भगवान श्रीहरी विष्णू हे निद्रिस्त होतात आणि ते चार महिन्यानंतर म्हणजेच कार्तिकी एकादशीला कार्तिकी एकादशीला प्रबोधिनी एकादशी देखील म्हणतात आणि देव उठणी एकादशी देखील म्हणतात. तर कार्तिक एकादशी दिवशी भगवान श्रीहरी विष्णू हे त्यांच्या निद्रेतून जागे होतात. तर या चातुर्मासाच्या काळामध्ये काही कामे करणे वर्ज्य आहे, काही कामे करणे आपल्यासाठी फलदायक आहे. त्याबद्दलच आपण माहिती बघणार आहोत की कुठले कामं चातुर्मासाच्या काळामध्ये करायची नाही आणि कुठले कामं हे चातुर्मासाच्या काळामध्ये करायचे आहे. तर चातुर्मासाचा काळ हा श्रावण, भाद्रपद, अश्विन आणि कार्तिक या चार महिन्यामध्ये चातुर्मासाचा काळ हा डिवाइड झालेला आहे. म्हणजे अगोदर येतो श्रावण, आता श्रावण महिन्याला सुरुवात होईल आणि त्यानंतर भाद्रपद, त्यानंतर अश्विन आणि त्यानंतर कार्तिक. याच्या काळामध्ये वेगवेगळे सणवार हे आपले येत असतात आणि चार महिन्याच्या काळामध्ये जेव्हा भगवान श्री हरी विष्णू हे निद्रिस्त होतात तेव्हा सृष्टीचा कारभार हा अगोदर भगवान शिवशंकर म्हणजे महादेव हे सांभाळतात श्रावण महिन्यामध्ये. त्यानंतर येतो भाद्रपद, गौरी गणपती येतात, त्यानंतर येतो पितृ पंधरवाडा, त्यानंतर येते नवरात्र, त्यानंतर येते दिवाळी. तर असे हे चार महिन्याचे काळामध्ये आपले सणवार हे येत असतात आणि हे सगळे सण आपले हे अत्यंत महत्वाचे आहेत. तर चातुर्मासाच्या काळामध्ये कुठल्या गोष्टी करायच्या नाही, तर चातुर्मासाच्या काळामध्ये कुठलेही शुभ कार्य करण्याला वर्ज्य आहे. कारण की आपण जेव्हा म्हणजे शुभ कार्य म्हणजे काय की लग्न, मुंज, गृहप्रवेश हे जे शुभ कार्य असतात हे सर्व करण्याला मनाई आहे. कारण की आपण जेव्हा कुठलेही शुभ कार्य करतो तेव्हा त्या शुभ कार्यामध्ये आपण सर्व देवतांचे आवाहन हे करत असतो आणि भगवान श्री हरी विष्णू हे निद्रिस्त असल्यामुळे कुठलेही काम या चातुर्मासाच्या म्हणजे शुभ कार्य या चातुर्मासाच्या काळामध्ये केले जात नाही. चंद्र, सूर्य आणि प्रकृती देखील अतिशय क्षीण झालेली असते, त्यामध्ये तेज नसते, त्यामुळे देखील या चातुर्मासाच्या काळामध्ये कुठलेही शुभ कार्य हे करत नाही. चातुर्मासाच्या काळामध्ये जप, तप, उपवास, नामस्मरण, दान धर्म, पवित्र नद्यामध्ये स्नान करण्याला विशेष महत्व दिले आहे. असे केल्यामुळे भगवान श्री हरी विष्णूंची, नारायणाची कृपा सदैव आपल्यावरती राहते. भगवान श्री हरी विष्णू, माता लक्ष्मी, महादेव, पार्वती, श्रीकृष्ण, रुक्मिणी आणि भगवान गणेश यांची पूजा ही चातुर्मासाच्या काळामध्ये करायला पाहिजे. त्यासोबतच आपले जे पितृदेव असतात त्यांची देखील पूजा चातुर्मासाच्या काळामध्ये करायला हवी. त्या काळामध्ये दान धर्म करण्याला खूप महत्व आहे. जर का आपण चातुर्मासाच्या काळामध्ये कुठलेही दान जरी केले म्हणजे आपले यथाशक्ती आपल्याच्याने जेवढं शक्य होईल तेवढं चातुर्मासाच्या काळामध्ये दान करायचं आहे. जर का आपण दान केलं तर ते आपल्यासाठीच फायदेशीर आहे, आपल्या आरोग्यासाठी ते फायदेशीर मानलं जातं. चातुर्मासाच्या काळामध्ये केस किंवा दाढी कापू नये असे देखील आपल्या पूर्वपार परंपरा चालत आले आहे की चातुर्मासाच्या काळामध्ये केस आणि दाढी कापू नये. परंतु आजकालच्या जगामध्ये सगळ्याच गोष्टी आपण पाळू शकत नाही किंवा अनेक जण पाळतात किंवा खूप जणांकडून पाळणं शक्यही होत नाही. तर आपल्याला जसं शक्य होईल त्याप्रमाणे आपण थोड्याफार प्रमाणात का होईना गोष्टी या पाळत चालायच्या आहेत. म्हणजे चातुर्मासाच्या काळामध्ये अनेक भाज्या देखील आपण वर्ज्य करतो, तर त्यामागे भरपूर चांग म्हणजे कारण देखील आहेत की या काळामध्ये आपली प्रकृती देखील क्षीण झाली असते, अनेकांची तब्येत ही या काळामध्ये म्हणजे आता पावसाला सुरुवात होते आणि पावसाळ्यामध्ये खूप जणांना माहितीच आहे की व्हायरल इन्फेक्शन हे आलेले असतात, आजार हे आलेले असतात. त्यामुळे जे आपण भाजीपाला खातो ते देखील त्याच्यावरती देखील म्हणजे पावसामुळे आळ्या वगैरे झालेल्या असतात आणि खूप जास्त केमिकलची फवारणी देखील केलेली असते आणि ते देखील आपल्या आरोग्यासाठी चांगले नाही. त्यामुळे म्हटलं जाते की श्रावणामध्ये पालेभाज्या ह्या वर्ज्य कराव्यात आणि जे वांगी आहेत ते देखील वर्ज्य करावी. त्यासोबतच कांदे लसूण देखील वर्ज्य करावा. म्हणजे तुम्ही बघा की श्रावण जेव्हा येतो तेव्हा अनेक भाज्यावरती पालेभाज्यांवरती अनेक किडे हे पडलेले असतात, दिसतातही आपल्याला. जेव्हा आपण वांगे वगैरे जर का कट केले तर आपल्याला त्याच्यामध्ये आळ्या देखील दिसतात. तर त्यामुळे आणि कांदे जे असतात, कांद्यावरती जे आपण हे पावसाळ्यामध्ये एक काळ्या प्रकारची लेअर तयार होते ती देखील आपल्या आरोग्यासाठी अत्यंत घातक आहे. त्यामुळे देखील कांदा या चातुर्मास चार चार महिन्याच्या काळामध्ये या चार महिन्याच्या काळामध्ये म्हणजे आपल्याला माहितीच आहे की पावसाळाच असतो. त्यामुळे आपल्या शास्त्रामध्ये अगोदरच सांगून ठेवले आहे, ते आपण धार्मिक दृष्ट्या त्या गोष्टी जोडलेल्या आहे, परंतु मध्ये ह्या गोष्टी वर्ज्य करायच्या, कारण की त्याच्या मागे रिझन देखील आहे की चातुर्मासाचा जेव्हा काळ असतो तेव्हा पावसाळा चालू असतो आणि या पावसाळ्यामध्ये आपले जे अन्नधान्य असते किंवा आपले जे भाजीपाला असतो त्याच्यावरती खूप प्रमाणामध्ये किडे हे पडलेले असतात, कीटकनाशक देखील फवारले जातात आणि ते आपल्या आरोग्यासाठी घातक आहे. त्यामुळे देखील आपल्या धर्मशास्त्रामध्ये अगोदरच्या सगळ्या गोष्टी नमूद केलेल्या आहे. अनेक जण अशा गोष्टी मानत नाही किंवा पाळत नाही, परंतु जे सायंटिफिकली म्हणजे जे सायंटिफिक सायन्सला मानतात त्यांच्यासाठी देखील हे पुरावेच आहेत की खरंच चातुर्मासाच्या काळामध्ये काही गोष्टी आपण वर्ज्य केलेल्या चांगल्या आणि त्या आपल्या आरोग्यासाठीच फायदेशीर आहे. चातुर्मासाच्या काळामध्ये सगळ्यात जास्त नामस्मरणावरती आपण भर दिला पाहिजे. नामस्मरण हे चातुर्मासाच्या काळामध्ये केलं पाहिजे. आपल्याच्याने बाकीच्या गोष्टी आजच्या म्हणजे खूप जणांना वेळ नसतो, तर ते जर शक्य नसेल तर कलियुगामध्ये नामस्मरण हे सगळ्यात श्रेष्ठ सांगितलं आहे. त्यामुळे चातुर्मासाच्या काळामध्ये तुमच्याच्याने शक्य तेवढं नामस्मरण करण्याचा नक्की प्रयत्न करा. मासाच्या काळामध्ये आपण जेवढं देवाची सेवा करू शकतो तेवढी सेवा आपण केली पाहिजे, परंतु सगळ्यांनाच आजकाल शक्य होत नाही ग्रंथ वाचणं, कारण की जे म्हणजे काम करणारे आहेत, वर्किंग वुमन आहेत, त्यामुळे देखील शक्य होणार नाही. आणि जर आपण नामस्मरण जर का चालता बोलता केलं तर नामस्मरण ही सगळ्यात श्रेष्ठ सेवा आहे. त्यामुळे तुम्ही चातुर्मासाच्या काळामध्ये काहीच नाही केलं, तुमच्याच्याने नाही जमलं तर ऍटलिस्ट नामस्मरण तरी चालता बोलता नामस्मरण, तुम्हाला जी कुठली तुमची देवता असेल, तुम्ही ज्यांच्यावरती विश्वास ठेवता त्यांचं नामस्मरण तुम्ही हे चातुर्मासाच्या काळामध्ये अखंडपणे चालू ठेवायचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे की चातुर्मासामध्ये कुठल्या गोष्टी वर्ज्य करायच्या आहे आणि कुठल्या गोष्टी केल्यामुळे आपल्याला त्याचं फळ हे चांगलं मिळणार आहे. शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद.